निवडणुकीत मतदारांना दिलेल्या वचनांची पूर्तता करण्यासाठी भाजपचे आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या विशेष आमदार निधीतून कल्याण पूर्व मतदारसंघातील शहरी व ग्रामीण भागात विविध पायाभूत सुविधांचं उद्घाटन केलं जात आहे. याच अनुषंगाने आशेळे गावात अनेक विकास कामांचं भूमिपूजन पार पडला. यावेळी आशेळे गावातील गावदेवी मंदिर परिसरात सीसी रस्ता व गटर पायवाट बनवणे, कृष्णनगर परिसरात गटार व पायवाट, हरिश्चंद्रनगर गणेशनगर परिसरात आर सी सी गटार व पायवाट, हनुमान कॉलनी परिसरात सीसी रस्ता व पायवाट, कृष्णनगर परिसरात कॉन्क्रीट रस्ता अशा अनेक मूलभूत गरजा नागरिकांना पुरवण्यासाठी श्रीफळ वाढवून भूमिपूजन संपन्न झाला.
आज इथे जे आपण विकासाची कामं आणि त्यांचे जे उद्घाटन करतोय, तर यामध्ये जे आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेब तसेच प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी इथे जे आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या निधीमधून एक कोटी नव्वद लाखाची जी कामं आज आशेल्यामध्ये फक्त आज उद्घाटन केलेले आहेत. आणि या मूलभूत सुविधा आहेत, पायवाटा आहेत, गटर आहेत त्याच्यात आणि काही ठिकाणी सी सी रस्त्यांची कामं आहेत. असे विविध कामांचे आम्ही आज उद्घाटन केलेले आहेत. आणि हे जनतेला आम्ही जे वचन दिलेले होते ते आज वचन आम्ही पूर्ण करत करत आहोत. कारण ज्या महिलांना किंवा आपल्या जे परिसरामध्ये जे नागरिक आहेत त्यांना जे हवं आहे तेच आपल्याकडे मागणी करत असतात आणि ते मागण्या त्यांच्या पूर्ण करायचं हे आम्हाला म्हणजे आम्ही त्यांना वचन दिलेले असतात, म्हणून आम्ही त्या मागण्या पूर्ण करतोय. धन्यवाद.